आमदार राजूभैया नवघरे यांच्या हस्ते अकोली येथे विविध विकास कामाचे भूमिपूजन. डॉक्टर शिवराज कदम यांच्या प्रयत्नांना यश. नमस्कार, आपण बघत आहात Dhumakul Maharashtra News नेटवर्क, आवाज जनतेचा. राज्यभरातील घडामोडी, राजकारण, शेती, शिक्षण आणि समाजातील प्रत्येक विषय आम्ही आणतो थेट तुमच्यापर्यंत, निपक्ष आणि निर्भीड बातम्यांसह. बघूया आजच्या काही ठळक घडामोडी. वसमत तालुक्यातील अकोले येथे आज दिनांक सोळा ऑक्टोबर रोजी वसमत तालुक्याचे भाग्यविधाते आमदार राजूभैया नवघरे यांच्या हस्ते विविध विकास कामाचे भूमिपूजन करण्यात आले. यामध्ये अकोली ते रोडगा पुलाचे बांधकामासाठी एक कोटी दहा लक्ष रुपये, प्राथमिक आरोग्य उपकेंद्राच्या इमारत बांधकामासाठी पन्नास लक्ष, माऊली मंदिरासोबत पेवर ब्लॉक बसवणे दहा लक्ष, चिंचोली येथे शिशी रस्ता आठ लक्ष रुपये अशा विविध विकास कामाचे भूमिपूजन आमदार राजू भैरवकर यांच्या हस्ते आज अकोले येथे करण्यात आले. या विकास कामे आणण्यासाठी डॉक्टर शिवराज कदम यांच्या प्रयत्नांना यश आले आहे. शिवराज कदम यांनी या विकास कामासाठी परिश्रम घेतले होते. तसेच आज शिवराज कदम यांचा वाढदिवस. या वाढदिवसानिमित्त शाळेतील मुलांना वह्या पेनचे वाटप करण्यात आले. आमदार राजूभैया नवघरे यांनी शिवराज कदम यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. यावेळी गावातील विविध समस्या चर्चा करून वसमत तहसीलचे नायब तहसीलदार जाधव साहेब, पंचायत समितीचे गटविकास अधिकारी प्रफुल्ल तोटेवार, विस्तार अधिकारी बाळासाहेब कदम, जिल्हा अध्यक्ष नाथराव कदम, जिल्हा परिषदचे माजी सदस्य राजश्रीताई कदम व गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. डॉक्टर शिवराज कदम यांनी एवढी विकास कामे आणल्यामुळे त्यांचे सर्वत्र कौतुक केले जात आहे. थोड्या विश्रांतीनंतर पुन्हा भेटूया, कारण महाराष्ट्रातील प्रत्येक बातमी, प्रत्येक प्रश्न आम्ही घेऊन येतो फक्त तुमच्यासाठी. आता फक्त Dhumakul Maharashtra News नेटवर्कवर. वसमत प्रतिनिधी बालाजी पांचाळ, वसमत.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.